Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवसभरामधल्या अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी आहेत. अगदी बिहारच्या विधानसभा निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये सुद्धा निवडणुकांच्या एक शेड्यूल जे आहे ते सूत्रांच्या माहितीनुसार मिळालेलं आहे की साधारणतः नगरपालिका, नगरपंचायता, जिल्हा परिषदा किंवा महापालिका निवडणुका नेमक्या कधी लागतील याबद्दलची एक प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. त्यासोबतच आरक्षण सोडती सुद्धा जाहीर झालेल्या आहेत आणि त्या पलीकडे जाऊन देशाचे आपले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहेत त्यांच्यावर सुद्धा हल्ल्याचा आज प्रयत्न झालेला आहे. अतिशय गंभीर बातमी आहे. या सगळ्याबद्दलचे अपडेट्स जे आहेत ते आज जाणून घ्यायचे आहेत. त्यामुळे अगदी महाराष्ट्रापासून, महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडींपासून आपल्याला दिल्लीपर्यंत, बिहारपर्यंतच्या सुद्धा या सगळ्या घडामोडी जाणून घ्यायच्या आहेत. इतकंच नाही तर एकनाथ शिंदे यांचं सरकार असताना, म्हणजे शिंदे सरकार असताना त्यांनी आपल्याच गुरूंच्या नावाने म्हणजेच आनंद दिघेंच्या नावाने सुरू केलेली योजना सुद्धा आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. कुठली ती योजना का बंद होतीये याही सगळ्याबद्दलचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. पण पहिली बातमी आपली असणार आहे, सुरुवातीचीच पहिली बातमी ही महाराष्ट्रात होऊ घातलेल्या निवडणुकांसंदर्भातली, ती म्हणजे की महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका या एकतीस जानेवारीच्या आत घ्या असं सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वीच आदेश दिलेले होते. त्यावेळेला राज्य निवडणूक आयोगाकडून प्रयत्न झाला की ही डेडलाईन आणखीन वाढवून मिळेल का, पण कोर्ट त्याला मात्र काही तयार नव्हतं. त्याच्यामुळे आता या निवडणुका एकतीस जानेवारीच्या आत होतील ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. पण त्या कशा पद्धतीने होतील तर याचं सुद्धा एक प्राथमिक माहिती जी आहे ती हाती आलेली आहे आणि त्यानुसार साधारणतः पंधरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान नगरपालिकाच्या ज्या निवडणुका आहेत त्या होऊ शकतील. त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा एक महिनाभरानंतरच म्हणजे पंधरा वीस नोव्हेंबरच्या दरम्यान नगरपालिका, पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान जिल्हा परिषदांच्या निवडणुका होतील. याच काळात मागे पुढे थोडं हिवाळी अधिवेशनाचा सुद्धा काळ असेल आणि त्याच्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये साधारणतः परत एकदा पंधरा ते वीस जानेवारीच्या दरम्यानमध्ये सर्व महानगरपालिका निवडणुका या घेतल्या जाऊ शकतात. सर्व म्हणजे महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला एकोणतीस महानगरपालिका आहेत, ज्याच्यामध्ये जालना आणि इचलकरंजी या दोन महापालिका नव्यानं तयार झालेल्या आहेत, पहिल्यांदाच निवडणुकांना सामोरं जातील. त्या पाठोपाठ जर आपण पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, kalyan dombivli, वसई विरार या अशा काही महापालिका आहेत की जिकडे दोन हजार पंधरा नंतर निवडणूकच झालेली नाही. त्यामुळे जवळपास दहा वर्षांनंतर इथे निवडणुका होतील, ज्याचा काल म्हणजे जे साधारणतः दोन हजार सव्वीस मध्ये म्हणजे जवळपास अकरा वर्षांनंतर इकडे निवडणूक लागणार आहे आणि गेल्या पाच वर्षांमध्ये इथे कुठेही नगरसेवक नाहीये. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर सारखी आपली महानगरं ज्या ठिकाणी सुद्धा जवळपास तीन साडेतीन वर्षांनंतर या निवडणुका होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता हे झालं निवडणुकांचं एक साधारणतः एक टेंटेटिव्ह जे शेड्यूल ठरलेलं आहे त्याच्यानुसार. पुन्हा एकदा जे प्रेक्षक आत्ता आपल्यासोबत जोडले गेले असतील त्यांच्यासाठी एक साधारणतः या तारखा पुन्हा एकदा सांगते, पंधरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान नगरपालिकांच्या निवडणुका होतील, पंधरा ते वीस डिसेंबरच्या दरम्यान जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ शकतील आणि त्याच्यानंतर पंधरा जानेवारीच्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेसह सर्व महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचा प्रयत्न हा राज्य निवडणूक आयोगाचा असणार. त्यामुळे कोर्टाची डेडलाईन ही यावेळेला पाळली जाईल असं साधारणतः पाहायला मिळतंय. आता ज्या सोडती निघालेल्या आहेत त्याबद्दल सुद्धा जाणून घ्यायला हवं, कारण नगर जवळपास दोनशे सत्तेचाळीस नगर परिषदा आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींच्या नगराध्यक्ष पदाच्या या आरक्षणाच्या सोडती ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. नगराध्यक्षासाठी कुठला प्रवर्गसाठी कुठे काय राखीव आहे याच्यानुसार सुद्धा अनेक स्थानिक समीकरणं ही ठरत असतात. त्यामुळे ही नगराध्यक्ष पदासाठी कुठे कशी आरक्षण सोडत निघालेली आहे हे पाहणं फार महत्त्वाचं असतं आणि ते आज जाहीर झालेलं आहे. अगदी थोडक्यात काही वाचून दाखवते. अडुसष्ट नगर परिषदा या खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव ठरलेल्या आहेत, ज्याच्यामधल्या आता अडुसष्ट आहेत, सगळी यादी वाचणं शक्य नाही, पण मुंबई तकच्या तुम्ही वेबसाईटवर जर गेलात, mumbai tak डॉट इन या वेबसाईटवर जर गेलात तर तिथे ही संपूर्ण यादी आम्ही टाकलेली आहे. थोडक्यात आत्तापुरता काही वाचून दाखवते. अडुसष्ट नगर परिषदा ज्या खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव आहेत त्याच्यामध्ये परळी वैजनाथ आहे, कन्नड आहे, त्याच्यानंतर गंगाखेड आहे, बार्शी आहे, गेवराई आहे, बुलढाणा आहे, पैठण आहे, सावनेर आहे, कागल आहे, संगमनेर आहे, त्याच्यासोबतच करमाळा, जामनेर, राजापूर, चाकण या अशा काही नगरपरिषदा आहेत ज्या खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तसंच नगरपालिका आणि नगरपरिषदा ज्या ज्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत त्याच्यामध्ये सुद्धा फलटण, अहमदपूर, पाथरी, चाळीसगाव, कराड, जेजुरी, जत, तळेगाव दाभाडे, सासवड, चिखली, सिन्नर, महाबळेश्वर, खुलताबाद, डहाणू, अक्कलकोट, माथेरान, श्रीरामपूर अशा काही या आहेत ज्या नगरपरिषदा ज्या खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहेत. त्याच्यासोबतच नगरपरिषदा ज्या ओबीसी महिलांसाठी आरक्षित ठेवण्यात आलेल्या आहेत अशा आहेत चौतीस. तिथे सुद्धा मी थोडक्यात नावं वाचून दाखवते. इगतपुरी आहे, विटा आहे, त्याच्यानंतर हिंगोली, पुलगाव, काटोल, माजलगाव, अकोट, मोर्शी, कर्जत, चोपडा, बाळापूर, धामणगाव रेल्वे हे राखीव ठेवलेले आहेत ओबीसी महिलांसाठी. त्याच्यानंतर मागास प्रवर्ग म्हणजे ओबीसींसाठी ज्या आहे त्याच्यामध्ये वाशिम, भद्रावती, त्र्यंबक, कोपरगाव, त्याच्यानंतर रामटेक, पाथर्डी, इस्लामपूर, महाड, श्रीवर्धन, वैजापूर, गोंदिया, वर्धा या अशा तेहतीस आहेत ज्या राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत ओबीसींसाठी. त्याच्यासोबतच सोळा नगर परिषदा ज्या आहेत त्या अनुसूचित जातींमधल्या महिलांसाठी तिथे आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा ओझर, भुसावळ, देऊळगाव राजा, शिर्डी, त्याच्यानंतर दिघो देवी आहे, दिग्रज आहे, अकलूज आहे, बीड, शिरोळे या राखीव आहेत.
तर अशी ही संपूर्ण यादी आहे. मी पुन्हा एकदा सांगते, एवढी सगळी नावं एका ह्याच्यात वाचणं शक्य नाही, पण तुम्हाला mumbai tak डॉट इन या आमच्या वेबसाईटवर ही संपूर्ण यादी जी आहे ती पाहता येईल. याच्यानंतर दुसरी बातमी पाहूया. दुसरी बातमी ही फार महत्त्वाची आहे, कारण की एखादं वक्तव्य हे कोणाला कशा पद्धतीने लागू शकतं आणि त्याच्यानंतर ती व्यक्ती त्या पदाची गरिमा न राखता कशा पद्धतीने आपला विरोध दर्शवते याचं उदाहरण हे आज आपल्याला देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि ते म्हणजे देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करण्याचा करण्यात आलेला प्रयत्न. आता हे प्रकरण काय आहे, बेसिकली प्रयत्न असा झालेला आहे की एक लॉयर होते किशोर म्हणून, राकेश किशोर म्हणून, त्यांनी त्यांनी प्रयत्न केलेला आहे की सरन्यायाधीश गवई यांच्यावर बूट फिरकवण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न झालेला आहे. प्रकरण काय आहे तर काही दिवसांपूर्वीच एक याचिका होती जी मध्य प्रदेशमधल्या एका गावातील विष्णूच्या मूर्तीसाठीची होती, ज्याच्यामध्ये शिर नव्हतं त्या मूर्तीला आणि ते आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटकडे असल्यामुळे त्या संदर्भामध्ये त्या मूर्ती ती पुन्हा एकदा नव्यानं तयार करण्यात यावी या संदर्भातली याचिका होती जी सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचलेली होती. आणि त्यावेळेला त्याच्यामध्ये गवई यांचा एक रिमार्क की तुम्ही जा आणि तुमच्याच देवाकडे प्रार्थना करा अशा पद्धतीचं ते एक वाक्य होतं जे ज्याच्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि त्यासुद्धा सरन्यायाधीश पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं किंवा ज्यांच्याकडे न्याय देण्याचे अधिकार आहेत त्या व्यक्तीनेच अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे योग्य नाही, अशा पद्धतीच्या काही भावना आपल्याला सोशल मीडियावर सुद्धा उमटताना पाहायला मिळाल्या. इतकंच नाही तर त्याच्यामध्ये काही टोकाच्या प्रतिक्रिया होत्या की हे हिंदू विरोधी वक्तव्य आहे आणि एखाद्या न्यायमूर्तींनी असं वक्तव्य करणं हे त्यांच्या पदाला शोभणारा नाही, असं सुद्धा त्याच्यामध्ये टीका झाली. याहूनही टोकाची म्हणजे प्रतिक्रिया सोशल मीडियावर पाहायला मिळाल्या होत्या, पण आता तो विषय नाहीये. मूळ मुद्दा त्यातला हा आहे की कुठेतरी हे वक्तव्य केल्याच्या रागातूनच त्या व्यक्तीने, त्या लॉयरने अशा पद्धतीने सरन्यायाधीशांवर आपला राग व्यक्त करण्याचा प्रयत्न केला का, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. अर्थात त्या व्यक्तीचं म्हणजे ते जे किशोर म्हणून अधिवक्ता होते त्यांची स्वतःची अशी कुठली प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. पण आज कोर्टामध्ये एक सुनावणी सुरू होती, त्या सुनावणीच्या दरम्यान सरन्यायाधीशांवर करण्यात आलेला हा हल्ला आहे आणि जो निषेधार्ह आहे, कारण शेवटी ते एका महत्त्वाच्या पदांवर बसलेले आहेत आणि त्या पदाचा कुठलाही मान सन्मान न राखता अशा पद्धतीने विरोध करणं हे चुकीचं आहे, अशाच भावना या सोशल मीडियावर सुद्धा किंवा इन जनरल सुद्धा उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण या सगळ्यावर ज्यावेळेला मुळात हा प्रकरण काय घडलं तर ज्यावेळेला हे लॉयर जे तिथे आलेले होते सर्वोच्च न्यायालयामध्ये ही सुनावणी सुरू असताना त्यावेळेला तिकडे सरन्यायाधीश गवई तर होतेच, पण त्यासोबत इतरही न्यायमूर्ती बसलेले होते, त्या बेंचमधलं आणखीनही न्यायमूर्ती होते. त्यावेळेला तो जो बूट फिरकावण्या भिरकावण्यात आला, खरं तर तो फिरवला एका म्हणजे तो भिरकावण्यात आला पण तो गेला दुसऱ्या न्यायमूर्तींसमोर, चंद्रन म्हणून जे दुसरे न्यायमूर्ती आहेत त्यांच्यापर्यंत तो गेला. तर ह्या लॉयरने त्यांची माफी मागितली कारण की तो त्यांना टार्गेटेड नव्हता, पण तो त्यांच्यापर्यंत गेला म्हणून त्या चंद्रन या न्यायमूर्तींची माफी जरूर मागितली. पण सरन्यायाधीशांचा हा अपमान जो करण्यात आला त्याबद्दल मात्र ह्या लॉयरने कुठलीही माफी मागितलेली अजून तरी नाहीये. अर्थात त्याबद्दल ऍक्शन घेण्यात आलेली आहे. बार काउन्सिल म्हणजे याबद्दल आता अर्थात पुढे जाऊन तपास होणार आहे, त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवण्यात आलेली आहे, त्यांना विचारण्यात आलेलं आहे की का आम्ही तुमच्यावर कारवाई करायला नको. त्यांचा जो लायसन्स आहे तोही रद्द करण्यात आलेला आहे. जोपर्यंत या गोष्टीचा पुढचा न्यायनिवाडा होत नाही किंवा या गोष्टीचा पुढचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत या व्यक्तीला, किशोर म्हणून जी व्यक्ती आहे त्यांना लॉयर ही जी प्रॅक्टिस आहे, लॉ म्हणजे ॲज अ अधिवक्ता म्हणून त्यांना ती प्रॅक्टिस करता येणार नाहीये. सो त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि ही कारवाई जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढे सुद्धा लागू राहणार आहे. कुठलीही लीगल प्रॅक्टिस सुद्धा ते करू शकत नाहीत देशभरामध्ये, असं सुद्धा हे आदेश देण्यात आलेले आहेत. आता याच्याबद्दल सरन्यायाधीश काय म्हणालेले आहेत, तर स्वतः सरन्यायाधीश यांनी सांगितलेलं आहे की या गोष्टींचा त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीने परिणाम होत नाही, त्यांना या गोष्टींनी फरक पडत नाही, या गोष्टीने आपण आपल्यावर परिणाम होऊन देणार नाही, असं सुद्धा सरन्यायाधीशांनी त्यांची आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे. पण मी जसं मगाशी म्हटलं की या गोष्टीचा निषेध हा मात्र होत आहे, त्याबद्दलच्या राजकीय प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आहेत, देशपातळीवर आलेल्या आहेत. अनेक बार काउन्सिल्स असतील किंवा हे सगळे जे कायदा या या ह्याच्यातले सगळे जी लोक आहेत, तज्ज्ञ लोक जे आहेत त्यांनी सुद्धा या गोष्टीचा निषेध केलेला आहे. महाराष्ट्रातल्या काही राजकीय प्रतिक्रिया पाहिल्या तर त्याच्यामध्ये शिवसेना युबीटीचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश गवई यांच्यावरील हल्ल्याचा प्रयत्न हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावरील थेट हल्ला आहे. हल्लेखोर बेगडी हिंदुत्ववादी आहेत, भाजपच्या प्रशिक्षण केंद्राची ही निर्मिती आहे, असा हा आरोप संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. यासोबतच जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलेलं आहे की सनातन का अपमान नहीं सहेंगे. हे जे लॉयर होते ज्यांनी सरन्यायाधीशांवर हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांनी हा कोट जो आहे तो तिकडे वापरलेला होता किंवा हे वक्तव्य त्यांनी तिकडे तो बूट भिरकावताना वापरलेलं होतं की सनातन धर्माचा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. मी मगाशी जो उल्लेख केलेला होता किंवा ज्या केसचा दाखला दिला ती होती विष्णू यांच्या ती ती मूर्ती जी होती ज्याच्यावर शिर नव्हतं, तर ती नव्यानं बांधण्यासंदर्भातली ती याचिका होती आणि याच्यामध्ये सरन्यायाधीशांनी केलेलं वक्तव्य हे हिंदूंच्या भावना दुखावणारं होतं किंवा एखाद्या धर्माची भावना दुखावणारं होतं आणि असं वक्तव्य न्यायाधीशांनी करणं योग्य नाही अशी त्यावेळेला टीका झालेली होती. पण आता या लॉयरने ज्यावेळेला हा बूट भिरकावला तेव्हा हेच उद्गार काढले की सनातन धर्माचा अपमान आम्ही सहन करून घेणार नाही. तर आता त्याच्यावर जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे की एक सडक्या मनोवृत्तीचा सुप्रीम कोर्टातला वकील जोरजोरात ओरडतो आणि थेट माननीय मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने चप्पल फेकतो. जेव्हा शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदा महाराष्ट्रात सरन्यायाधीश आले होते तेव्हा तर थेट राज्य सरकारने प्रोटोकॉल दिला नाही. या घटना कसल्या द्योतक आहेत असा तर प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. ढासळणाऱ्या मानसिकतेच्या आणि एक सनकी डोक्यानं भरलेल्या ज्वराचा ह्या द्योतक आहेत असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी याच्यावर म्हटलेलं आहे. तर एकंदरीतच सर्व स्तरातून ह्याची टीका ही होतच आहे, पण या गोष्टी पुढे घडणार नाहीत याबद्दल नेमकं काय केलं जातं याच्याबद्दल सुद्धा सर्वोच्च न्यायालय काही नियमावली काढतं का, याबद्दलची कुठली खबरदारी ही घेतली जाते का हे सुद्धा पाहायला हवं. अर्थात कधी कुठली व्यक्ती कशा पद्धतीने वागेल याची गॅरंटी देता येत नाही, पण तरी सुद्धा त्यातल्या त्यात काय करता येऊ शकतं याबद्दल सुद्धा खल जो आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे किंवा त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशन, त्यांचं जे प्रशासन आहे त्यांच्याकडनं याबद्दलचा खल जो आहे तो सुरू झालेला आहे. यानंतर तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी ही महाराष्ट्रातल्या राजकारणासंदर्भातली आहे, कारण की आनंदाचा शिधा ही एक योजना योजना किंवा एक मदत स्वरूपी कार्य जे आहे ते एकनाथ शिंदे यांचं जेव्हा सरकार होतं किंवा ते मुख्यमंत्री होते तेव्हा ही योजना सुरू करण्यात आलेली होती. हा बॅनर तुम्हाला दिसत असेल. अशाच पद्धतीचे कार्ड्स हे सोशल मीडियावर अशाच पद्धतीचे बॅनर्स हे त्यावेळेला शिंदे सरकार असताना सण उत्सवाच्या वेळेला लावण्यात आलेले होते, ज्याच्यामध्ये लिहिलेलं होतं की सरकार जनतेचं सर्वसामान्यांच्या हिताचं आणि ज्याच्यामध्ये गुढीपाडवा असेल किंवा गणेशोत्सव असेल, दिवाळी असेल, हे जे सगळे सण उत्सव आहेत त्यावेळेला गरीब जनता जी आहे त्यांच्या घरी सुद्धा गोडधोड बनावं, त्यांच्या घरी सुद्धा सणासारखं वातावरण असावं. फक्त ते गरीब आहेत त्यांना परवडू शकत नाहीत म्हणून त्यांनी गोडधोड न करणं, त्यांना त्यांनी त्यांना ते न खायला मिळणं हे योग्य ठरत नाही. या हेतूने एकनाथ शिंदे यांनी आनंदाचा शिधा अशा पद्धतीने हे मदत वाटप किंवा मदत कार्य जे आहे ते सुरू केलेलं होतं किंवा ही एक योजना सुरू केली होती. आता त्याच्यामध्ये काय काय देण्यात आलेलं होतं तर साधारणतः या सगळ्या सण उत्सवांच्या काळामध्ये जे घरात गोडधोड केलं जातं त्यासाठीचं जे साहित्य लागतं, मग त्याच्यामध्ये खाद्यतेल असेल, त्याच्यामध्ये रवा असेल, त्याच्यानंतर बेसन असेल म्हणजे चणा डाळ वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत किंवा मैदा असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका किटमधनं आनंदाचा शिधा नावाची एक किट तयार केली जायची आणि त्या किटमधनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या गरीब लोकांपर्यंत पोहोचवल्या जायच्या. अगदी गावागावात सुद्धा त्याचं वाटप झालेलं होतं. शहरांमध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी गरीब लोकांची वस्ती असेल किंवा गरीब लोक जी असतील त्या त्या लोकांना ह्याचं वाटप जे आहे ते शिंदे सरकारकडनं केलं जात होतं. मात्र जसं आपण पाहिलं की आता सरकार बदललेलं आहे आणि त्याच्यानंतर अशा अनेक योजनांना कात्री लागलेली आहे. मधल्या काळामध्ये आपण पाहिलेलं होतं की शिवभोजन थाळी जी ठाकरे सरकारने सुरू केलेली होती त्याच्यासाठी निधी दिला जात नाहीये. लाडक्या बहीण योजना, लाडकी बहीण योजना ज्याच्यासाठी ज्या वेळेला आपण पाहत होतो की निवडणुका लागल्यात होत्या, निवडणुका तोंडावर होत्या गेल्या वर्षी, त्यावेळेला पुढच्या महिन्याचा हप्ता सुद्धा आदल्या महिन्यात दिला जात होता. पण आता मात्र गेल्या काही काळापासून आपण पाहत आहोत की आदल्या महिन्याचा हप्ता आणि या महिन्याचा हप्ता हा या महिन्याच्या शेवटाला दिला जातोय. म्हणजे जो हप्ता इन ॲडव्हान्स मिळायचा तो आता एक महिना उशिरानं मिळताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेला आहे. इतकंच नाही तर त्यांच्या लाभार्थ्यांमध्ये सुद्धा आता काटछाट सुरू झालेली आहे. त्या पाठोपाठ आता आपण पाहत आहोत की ही एक योजना की जी शिंदे सरकारमध्ये सुरू झालेली होती त्याच्यासाठी या वेळेला गणेशोत्सवात आनंदाचा शिधा मिळालाच नाही, पण आता दिवाळीच्या तोंडावर सुद्धा हा आनंदाचा शिधा मिळणार नाही, कारण त्यासाठी कुठलाही निधी हाच देण्यात आलेला नाहीये अशी बातमी आज लोकसत्तामध्ये आलेली आहे. आणि त्याच्यावर एक प्रकारे शिक्कामोर्तब हे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनीच केलेलं आहे. भुजबळ यांनी सांगितलेलं आहे की अर्थ खात्यावर आता कमालीचा एक प्रकारे भार आलेला आहे. ऑलरेडी आपण पाहत आहोत की आता पूरस्थिती आहे, त्यामुळे थोडं म्हणजे थोडा निधी जो आहे तो तिथे मदत पूरग्रस्तांसाठी मदत म्हणून पाठवला जात आहे. त्यात लाडकी बहीण योजनेसाठी सुद्धा हजारो कोटींचा निधी हा दिला जात आहे. आनंदाचा शिधा याच्यासाठी सुद्धा कोट्यवधींचा निधी हा द्यावा लागतो आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये या सगळ्या योजना असताना तो देणं शक्य नाही असं अर्थ खात्याकडनं सांगण्यात आलेलं आहे, असं छगन भुजबळ यांनी स्वतःहून ही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे कुठेतरी लाडकी बहीण योजनांसारख्या योजनांचा जो पाऊस गेल्या वर्षी सगळा पडला आणि तो अजूनही सुरू आहे, त्याच्यासाठी जो निधी वर्ग केला जात आहे, त्याऐवजी त्याच्यामुळे आता यासारख्या योजनांना कात्री लागेल का असंच कुठेतरी चिन्हित होताना आपल्याला पाहायला मिळते. अर्थात त्याच्यामध्ये विरोधकांनी टीकाही केलेलीच आहे की शिंदे सरकारची योजना होती म्हणून ती आत्ता या सरकारमध्ये बंद केली जात आहे का, असेही सूर त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण एक गोष्ट मात्र आता याच्यामधून स्पष्ट होताना पाहायला मिळते की ही योजना बंद होण्याच्या मार्गावर आहे. पण याबद्दल बोलताना उदय सामंत यांनी मात्र म्हटलेलं आहे, शिवसेनेचेच मंत्री आहेत, त्यांनी मात्र म्हटलेलं आहे की याबद्दल ते एकनाथ शिंदे यांच्याशी बोलतील. आता हे कुठून चिन्हित झालेलं आहे, तर ज्या वेळेला आनंदाच्या शिधामधनं हे सगळं वाटप जे करावं लागतं त्यासाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एक प्रस्ताव मांडला जातो की आता सणवार तोंडावर आहे तर आनंदाचा शिधा वाटायचा आहे आणि त्यासाठी अमुक अमुक निधी हा त्याच्यासाठी राखीव ठेवावा लागेल. दिवाळी तोंडावर आहे, पुढच्या आठवड्यात शनिवारपासून दिवाळीला सुरुवात होतीये, पण अजून सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असा कुठलाही प्रस्ताव न मांडण्यात आल्यामुळे आणि साधारणतः सणवार जेव्हा असतात त्याच्या दोन आठवड्यांआधीपासून ह्या वाटपाला सुरुवात होते, त्यामुळे त्याच्या आधी म्हणजे जवळपास तीन चार आठवडे आधी आधीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा प्रस्ताव येणं अपेक्षित आहे. पण अजून तरी दिवाळी तोंडावर असून सुद्धा प्रस्ताव न आल्यामुळे हा अर्थ त्यातनं काढला जात आहे की यावेळेला आनंदाचा शिधा हा दिवाळीला काही गोरगरिबांना मिळणार नाही आणि ते भुजबळ यांच्या वक्तव्यामधनं सुद्धा जवळपास स्पष्ट झालेलं आहे. तरी सुद्धा अजूनही दोन मंत्रिमंडळाच्या बैठका बाकी आहेत, या आठवड्यातल्या आणि पुढच्या आठवड्यातल्या. त्या बैठकांमध्ये काही होतं का किंवा शिंदे हे पुन्हा एकदा भले सरकारकडनं नाही पण शिवसेना पक्षामार्फत हा शिधा वाटपाला सुरुवात करतात का, यावर सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. तर या आजच्या महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता एक आठवण करून द्यायला हवी ती म्हणजे की बिहार विधानसभा निवडणुकांची सुद्धा घोषणा झालेली आहे आणि त्यानुसार सहा नोव्हेंबरला बिहारमध्ये पहिल्या टप्प्यातलं मतदान होईल, अकरा नोव्हेंबरला बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होईल आणि चौदा नोव्हेंबरला बिहार विधानसभा निवडणुकांचे निकाल लागणार आहेत, जे अर्थात तुम्हाला मुंबई तकवर सुद्धा त्याबद्दलचे मधल्या काळात सगळे ग्राउंड रिपोर्ट्स आणि निकाल सुद्धा पाहता येणार आहेत. तुर्तास आजच्या महाराष्ट्र टुडेमध्ये इथेच थांबत आहोत. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता एक छोटीशी आठवण ती म्हणजे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी पूर्ण झालेली आहे आणि त्यानिमित्ताने एक विशेष मुलाखत आम्ही घेतलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचार प्रमुख आहेत सुनील आंबेकर यांची मुलाखत ही मुंबई तकवर आम्ही आत्ताच पब्लिश केलेली आहे. व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही ती पाहू शकता. पाहत रहा मुंबई तक.